मावा पानाला लागलेला आहे. तर या माव्याला आता उप उपाय काय? पूर्वी जेव्हा म्हणजे पूर्वी असा अनुभव कधी आलेला नाही. फर्स्ट टाईम डांगरच्या पिकाला मावा लागलेला असं मी पाहतोय. तर आज आपण डांगर या पिकाला फवारणी करणार आहोत.
तर आपण फेनिडल पन्नास ई सी हे औषध घेतलेले आहे आणि मॅस्ट्रो हे पंधरा लिटरच्या पंपासाठी. तर सर्वप्रथम आपण ते औषध खोलून घेऊयात. त्याचे आपल्याला वीस एम एल टाकायचं आहे. तर वीस एम एल असं आपण मोजून या झाकणामध्ये ते वीस एम एल काढून घेऊ. व्यवस्थित अशा प्रकारे वीस एम एल काढायचं आहे आणि ते आपल्याला आपल्या पंधरा लिटरच्या पंपामध्ये, आपण पंप म्हणजे पाणी घेतलं आहे, त्या पंपात ते वीस एम एल टाकायचं आहे. आणि वीस एम एल टाकल्यानंतर आपण जी पंधरा लिटरला एक पुडी ती टाकायची आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर आपला पंप फुल पाण्याने भरून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून औषध संपूर्ण मिक्स होणार. आणि पंप आपला फुल भरून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर आपल्याला आपली जी फवारणी आहे त्या फवारणीला सुरुवात करायची आहे.